अला परतीच्या पावसाने चांगलं केलंय ना का? अरे विहिरीचं पाणी तरी वाढलं, उन्हाळ्यात टेन्शन नाही राहायचं. मी युवराजला फोन तरी करू.
हा ये काय काम असेल आता काय माहिती. हा हा- हॅलो, हा बोल.
हॅलो, कुठं आहे युवराज?
काय म्हणतो काय नाही.
ये म्हणलं दिवाळी खायला.
काय दिवाळीला? दिवाळीला यार काय ते लाडू बिडू काय गोड खातो रे.
दिवाळी नाही आवडत?
मला नाही काय आवडत ती.
कापू की कोंबडा बिंबडा.
कोंबडा.
येला का करू काय तर नियोजन. चालतो ना कोंबडा तुला.
आणि तुला माहिती आहे कुठे? नावाशिवाला आहे, नावाशिवाला माहिती आहे तुला? नावाशिवा कुठे? गुजरातून आलोय मी. अरे पावसाळ मटणासाठी एवढी गांड घासीत घाय यायला काय याड लागलंय का मला?
खाणार तरी कोणी?
केवढाच आहे कोंबडा?
चारशे रुपये. मोठी गाडी म्हणल्यावर कोणी विचार करतं का का युवराज भाऊ?
अरे खरं आहे तुझं, गाडी मोठी आहे सगळं. अरे लय तंगी चालली माझी, काय सांगू तुला. अरे रात्रंदिवस आम्ही इथं गांड घासितो तरी रुपया आहे ना. अरे लय अवघड झालंय. मला सांग, तुझ्या शेतीत एवढं तू काम करतो, तुला उत्पन्न आहे का रे? अडीच हजार टाक म्हणलं तर तुझ्या जीवावर आलंय. पण तुम्ही कशा अपेक्षा करता रे आमच्याकडून? कोण तुला एवढी गांड घासायला सांगितली रे तिथं? बोचा खरडी तू साऱ्या वावरान राव खुरपिता खुरपिता ढोंगणाला साल्ट नाही राहिलं.
एक काम कर ना, दोन तीन हजार टाक माझ्या अकाउंटला,
दोन हजार?
लगेच गिअर टाकतो आणि एकशे वीसच्या स्पीडने येतो बघ.
आयला दादा, मी बळच बळच दोन तीन हजाराची दिवाळी केली लागली. काय आता तुला सांगायचं काय, मी एक प्रेमाच्या भावनेने तुला बोलितोय तर तू आता म्हणजे अडचणीचा खेळ झाला सगळा.
<laughs> कशाला उपताप करून घेतो तू?
बघू तुला पुढं माग देईन मी माझ्याकडे आल्यावर, पण ये काहीतरी करून.
पैसे म्हणलं की तुमचं जेव्हा येत. काय राव,
मग हे तुम्ही असे पाहुणे राहू राव.
खर्च लागत त्याला, डिझेल लागत, टायर घासत, सर्व्हिसिंगचा खर्च आहे. गाडी वापरणं म्हणजे काय तुला अं, सोपा खेळ वाटला का काय तुला?
मी म्हणतो खाशीन म्हणजे अर्धा किलो तेवढंच.
इथं पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकायला मला लोकांना जीवावर येतं आणि मला इथं दोन दोन हजाराचं डिझेल टाकावं लागतं त्याच्यात.
आता तुझ्या गाडीला किती ॲव्हरेज आहे त्याच्यावर म्हणजे तरी अंदाजे दोन अडीच हजार रुपये लागायला पाहिजे.
मोठ्या गाडीत फिरतो म्हणून काय लय मागं डिकीत पैसे असतात काय? नाही नाही, कोंबडा तुझा चारशे रुपयाचा आणि मी यायचं किती फार जाम खेळला.
आईला बघ गाड्या आता तुझ्या म्हणे मला बोलवायची काम आहे,
<laughs> तसं म्हणलं नको आहे का नाही? लय हुशार जात राव तुमची.
पण आता आडला
एसटी नाही. अरे जरी मी इथं गाडी लावली तर इथून अं, कर्जतला जायचं, कर्जतून रेल्वे पकडायची, रेल्वेला दीडशे रुपये, दीडशे रुपये तिथून शिवाजीनगरला जायचं, शिवाजीनगरहून शिरूरला एसटी जाणार, शिरूरहून एसटी जाणार नगरला, नगरहून जाणार जामखेडला. अरे पैसे झाले किती? दीड हजार रुपये खर्ची.
लयच आडवं लागले आता नाही ना काय करू शकत मी बी सध्याच्याला.
अरे काय डोक्याला लागला का आला का परत खातून लागा कोंबडा तुझा? पावशेर मटणासाठी एवढी तारांबळ करून घेऊ रे जीवाची, जरा अंग दुखत आहे का? काय?
आईला असं फोनवरच रडायचं म्हणल्यावर कसं काय व्हायचं. हे परतीच्या पावसाने जर चांगलं केलंय तुम्हाला कसं काय?
वापसा नाही? अरे काय कुंकड कसं बोलत होतो तू? मला एक सांग, मला काय खुरपायला जायची का का जवारीची पेरणी करायची?
आईला
तुला या बाकी तू गोडीत सांगतो, परत मला फोन करू नको बघ तू कोंबड्यासाठी आणि मांजरासाठी.
मला वाटतं बा तो यायला पाहिजे.
नाही नाही, उन्हाळ्यात शंभर टक्के येईन तुझ्याकडं, काळजी करू नको. कोंबडा तवर झापाखाली कोंडून ठेव, त्याला उली उली खायला टाक. आणि एक काम कर, कोंबडा एकटा नको ठेवू, त्याच्याबरोबर कोंबडी आणि एखादी, म्हणजे दोघ जण राहतील तवर, आणि संगच कापू मसोबाला. <laughs> कस बोलला, बरोबर बोलला का नाही आता?
आडवं लागले आता नाही ना काय करू शकत मी बी सध्याच्याला.
ठेवू का?
हा ठेवू का मग?
याला काय अर्थ आहे राव?